नमस्कार बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण nanaji deshmukh Krushi Sanjivani प्रकल्पाअंतर्गत वैयक्तिक लाभाच्या घटकांचा लाभ घेण्याकरिता भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीकरिता नोंदणी प्रक्रिया याबाबत सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. नोंदणी प्रक्रिया ही महाविस्तार AI application अथवा प्रकल्पाच्या DBT web पोर्टलद्वारे करणे आवश्यक आहे. तर चला आपण महाविस्तार AI ॲप्लिकेशनद्वारे भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीकरिता नोंदणी प्रक्रिया कशी करावी हे पाहूयात. सर्वप्रथम मोबाईलमध्ये गुगल प्ले स्टोअरमधून महाविस्तार AI application download करून इन्स्टॉल करा. ॲप्लिकेशनमध्ये प्रवेश केल्यानंतर आपण आपला नोंदणीकृत मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा आणि OTP पाठवा या बटनावर क्लिक करा. आता प्राप्त झालेला OTP इथे प्रविष्ट करून सत्यापित करा या बटनावर क्लिक करा. आता प्रथम लॉग इन करताना ॲप वापरण्यासाठी काही परवानगी मागितल्या जातील, त्या सर्वांना परवानगी द्या. त्यानंतर आपल्याला महाविस्तार AI dashboard screen दिसेल. लॉग इन यशस्वी झाल्यानंतर डॅशबोर्ड स्क्रीनच्या उजव्या बाजूला शेवटी DBT टॅबवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर nanaji deshmukh Krushi Sanjivani Prakalp या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर प्रकल्पांतर्गत घटकनिहाय पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे आपल्या माहितीकरिता दिलेली आहेत. वैयक्तिक लाभांच्या घटकांसाठी विविध बाबींसाठी लाभ घेण्यासाठी या स्क्रीनवर शेवटी अर्ज करण्यासाठी येथे क्लिक करा या लिंकवर क्लिक करा. चला आता आपण nanaji deshmukh Krushi Sanjivani प्रकल्पाच्या DBT पोर्टलवर आपली नोंदणी कशी करावी हे पाहूयात. प्रकल्पाच्या दर्शवलेल्या होम स्क्रीनवर डाव्या बाजूला शेतकरी टॅबमधील हिरव्या रंगाच्या आयकॉनवर क्लिक करा. त्यानंतर आपणाला पुढील स्क्रीनवर उजव्या बाजूला भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीकरिता नोंदणी करा या टॅबवर क्लिक करा. स्क्रीनवर दाखवल्याप्रमाणे कागदपत्राची यादी दिसेल, त्यानुसार कागदपत्रे तयार ठेवा. त्यानंतर नोंदणीसाठी पुढे जा या बटनावर क्लिक करा. सर्वप्रथम आधार संलग्न मोबाईल क्रमांक प्रविष्ट करा. त्याबरोबरच दिलेला कॅप्चा प्रविष्ट करून OTP मिळवा या बटनावर क्लिक करा. आता प्राप्त झालेला OTP प्रविष्ट करून मोबाईल क्रमांक सत्यापित करा. त्यानंतर पुढे आधार क्रमांक प्रविष्ट करा. त्याच खाली आता प्रमाणीकरणाच्या प्रकारातून OTP हा पर्याय निवडून OTP प्राप्त करा.
आधार संलग्न मोबाईल क्रमांकावर प्राप्त झालेला OTP प्रविष्ट करून आपला आधार क्रमांक सत्यापित करा. त्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यावर पुढील स्क्रीनवर इतर माहितीमध्ये वास्तव्यास असलेला पत्त्याचा तपशील भरा. यामध्ये तुमचा पत्ता भरताना राज्य, जिल्हा, तालुका व गाव निवडा. त्यानंतर जात प्रवर्ग निवडा. जर तुम्ही अनुसूचित जाती अथवा अनुसूचित जमाती या प्रवर्गामध्ये समाविष्ट असल्यास आपल्या जात प्रमाणपत्राची जास्तीत जास्त 5 MB आकाराची PDF file निवडा व ती अपलोड करा. आता अपलोड केलेली प्रमाणपत्र तुम्ही तिथे पाहू शकता. त्यानंतर पुढे अपंगत्वाची माहिती पुढे दिली आहे. आपणास अपंगत्व असल्यास आहे हा पर्याय निवडून आपल्या अपंगत्व प्रमाणपत्राची जास्तीत जास्त 5 MB आकाराची PDF file निवडा आणि ती अपलोड करा. आता अपलोड केलेले प्रमाणपत्र तुम्ही पाहू शकता. त्यानंतर पुढे भूमिहीन कुटुंबातील व्यक्तीच्या माहितीमध्ये आपण प्रकल्प क्षेत्रातील ज्या गावामध्ये वास्तव्यात आहात त्या गावाचा तपशील भरा. यामध्ये तुमचा पत्ता भरताना राज्य, जिल्हा, तालुका व गाव निवडा. तसेच भूमिहीन असल्याबाबत प्रमाणपत्राची जास्तीत जास्त 5 MB आकाराची PDF file निवडा आणि ती अपलोड करा. त्यानंतर पुढे जा या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुम्हाला स्वयंघोषणा स्क्रीन दिसेल. त्याचे काळजीपूर्वक वाचन करावे. प्रकल्पाच्या अटी व शर्ती यांच्याशी सहमत असल्यास दिलेला चेकबॉक्स निवडून पुनरावलोकन या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही भरलेल्या माहितीचे पुनरावलोकन करा. यामध्ये काही त्रुटी अथवा दुरुस्ती असल्यास संपादन करा या बटनावर क्लिक करून पुढील प्रक्रिया करावी. आता डॅशबोर्ड स्क्रीनवरील दाखवल्याप्रमाणे डाव्या कोपऱ्यामधील 3 आडव्या रेषावर क्लिक करा. त्यामध्ये प्रोफाईल या टॅबवर क्लिक करून वैयक्तिक माहिती भरून पुढे जा या बटनावर क्लिक करा. त्याचनंतर पत्ता विषयक सविस्तर माहिती भरून प्रमाणपत्र पहा यावर क्लिक करून तुम्ही प्रमाणपत्र पाहू शकता. तसेच नवीन बाबींसाठी अर्ज करण्यासाठी नवीन बाबीसाठी अर्ज करा या बटनावर क्लिक करून घटकाचा गट निवडून घटकाचे नाव निवडा. घटकाचा प्रकार असल्यास प्रकार निवडा. तसेच सोबत निवडलेल्या घटकाचा तपशील योग्य असल्याची खात्री करावी. त्यानुसार पृष्ठाच्या शेवटी उजव्या कोपऱ्यातील पुढे जा या टॅबवर क्लिक करा. त्यानंतर घटकाचे पात्रता निकष व आवश्यक कागदपत्रे याची माहिती मिळेल.
आपणास पुनश्च माहिती पडताळणीसाठी नवीन स्क्रीन उपलब्ध होईल. त्याची खात्री करून अर्ज करण्यासाठी पुढे जा या टॅबवर क्लिक करा. काही त्रुटी अथवा दुरुस्ती असल्यास संपादन करा या टॅबवर क्लिक करून पुढील प्रक्रिया करावी. पुढे जा या टॅबवर क्लिक केल्यानंतर संबंधित घटकाचे डिजिटल हमीपत्र उपलब्ध होईल. त्यामध्ये अटी व शर्ती या समजून घेणे व त्या मान्य असल्यास दिलेला चेकबॉक्स निवडून पुढे जा या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर लाभार्थीने स्वयंघोषणाचे वाचन करून समजून घ्यावे आणि अटी व शर्तीशी सहमत असल्यास दिलेला चेकबॉक्स निवडून सबमिट करा. त्यानंतर अर्ज यशस्वीरित्या सबमिट झाल्याची स्क्रीन दिसेल. त्यामध्ये अर्जाची पुष्टी करण्यासाठी प्रिंट अथवा डाउनलोड या टॅबवर क्लिक करावे. त्यानंतर आपल्या अर्जाचा तपशील पाहण्यासाठी प्रकल्पाच्या लॉग इन पृष्ठावर मेनूमध्ये माझे अर्ज या टॅबवर क्लिक करून सादर केलेले अर्ज तुम्ही इथे पाहू शकता. धन्यवाद.